आदिवासी हक्कांसाठी अनुसूचित जमाती आयोग महत्त्वाचे पाऊल. शासकीय विश्रामगृह येथे पवार, भाजपा आदिवासी आघाडी जिल्हाध्यक्ष यांची पत्रकार परिषदेत माहिती. महाराष्ट्रात राज्य अनुसूचित जमाती आयोग स्थापन केल्याबद्दल महायुती सरकारचे उमेश पवार यांनी अभिनंदन केलं आहे. राज्य निर्मितीनंतर प्रथमच आदिवासी समाजासाठी स्वतंत्र आयोग स्थापन झाल्याने त्यांच्या न्याय हक्कांचे संरक्षण शक्य होणार आहे. या आयोगात एक अध्यक्ष आणि चार अशासकीय सदस्य कार्यरत राहणार असून शिक्षण, आरोग्य आणि स्थलांतर यासारख्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी आयोग महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. आदिवासी मंत्री अशोक उईके, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे या निर्णयासाठी उमेश पवार यांनी आभार मानले. अकोला जिल्ह्यातील आदिवासी समाजाच्या विकासासाठी खासदार आणि आमदार सातत्याने प्रयत्नशील आहेत. आयोगामुळे आदिवासी समाजाला सरकारकडे आपले प्रश्न मांडण्याचा सोयीचा आणि प्रभावी मार्ग मिळेल, असा विश्वास भाजपा आदिवासी आघाडी जिल्हा अध्यक्ष उमेश पवार यांनी दिनांक 6 जून रोजी दुपारी 5 वाजता शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत व्यक्त केला. आयोगामुळे आदिवासी बांधवांच्या जीवनमानात सुधारणा होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
आज अतिशय आनंदाचा या ठिकाणी दिवस आहे. भाजपा अनुसूचित जमाती मोर्चाच्या माध्यमातून अकोला या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली होती. आदिवासी समाजाला खऱ्या अर्थानं दिनांक 3 जून 2025 रोजी महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी आणि उईके साहेबांच्या माध्यमातून न्याय देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. अनुसूचित जमातीसाठी स्वतंत्र आयोग, ज्याची वर्षानुवर्ष सर्व आदिवासी बांधव वाट पाहत होते, मागणी करत होते, तो दिवस उजाडला आणि 3 जूनच्या मंत्रिमंडळामध्ये तो निर्णय झाला आणि आता भविष्यामध्ये आयोग हे स्वतंत्रपणे या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये काम करेल आणि आदिवासी समाजांच्या ज्या समस्या आहेत आणि आदिवासी समाजाच्या सशक्तीकरणासाठी, प्रगतीसाठी, आरोग्य, जल, जंगल, जमीन या सर्व समस्यांवर काम करून आदिवासी समाजाला न्याय भेटेल अशी अपेक्षा संपूर्ण आदिवासी समाजाला आहे. आणि म्हणून सरकारचे आभार मानण्यासाठी, महायुतीचे आणि देवेंद्रजींचे आभार मानण्यासाठी आज अकोला या ठिकाणी पत्रकार परिषदेचे आयोजन अनुसूचित जमाती मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. सर्व आदिवासी समाज जिल्ह्याचा नव्हे तर महाराष्ट्राचा या मंत्रिमंडळाचा मनापासून ऋणी आहे. त्यांचे अभिनंदन करतो, त्यांचे आभारही मानतो आणि भविष्यात लवकरात लवकर आयोगाचं काम सुरू व्हावं अशी अपेक्षाही करतो. धन्यवाद.